आम्ही सगळं आमचा पसारा म्हणजे जेवणा खावण्याचं पीठ आमच्यासोबत आहे, शेगडी आमच्यासोबत आहे, भांडे कुंडे आमच्यासोबत आहे, सोलरची बॅटरी चार्जिंगसाठी सोबत आहे आमच्यासोबत, सगळं आमच्यासोबत आहे, खाण्यापिण्या सगळं.
बरोबर. बीड जिल्ह्यातील मातूर या गावातून जे manoj jarange पाटील यांचं जन्मगाव आहे, या गावातून काल मुक्काम झाला होता या दिंडीचा आणि या दिंडीनंतर आता दुसऱ्या दिवशी सुरुवात झालेली आहे. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर आता कशा पद्धतीने या ठिकाणी लोक याच ठिकाणावर जात आहे. तर या सध्याला जर आपण पाहिलं तर एक मोठ्या प्रमाणात मराठा बांधव जे आहेत आपल्या मुंबईच्या दिशेने आता सकाळची पण लगभग आवरून वगैरे ते आता सध्या निघत आहे. मात्र आपण जर या ठिकाणी पाहिलं तर एक प्रत्येकामध्ये सध्याला एक आरक्षणाला घेऊन एक चिंता वाढलेली आहे, कारण की मुंबईला जाणं आणि आरक्षण घेऊन येणं अशीच ज्यासाठी पूर्ण तयारी सुद्धा करण्यात आलेली आहे. काही ना या ठिकाणी हे देखील आपल्यासोबत आहेत. कुठनं आलात तुम्ही?
जालना जिल्हा, अंबड तालुका, बारसोडा गाव आहे.
बारसोडा गाव. तुमचं काय नाव?
बालाजी दगडू शिंदे.
सोबतच आहे का?
हो, संघच दोघं.
बरं, मला सांगा तुम्ही आता हे सगळं काय काय तयारी केली, कसं कसं काय आणलं?
आम्ही सगळं आमचा पसारा म्हणजे जेवणा खावण्याचं पीठ आमच्यासोबत आहे, शेगडी आमच्यासोबत आहे, भांडे कुंडे आमच्यासोबत आहे, सोलरची बॅटरी चार्जिंगसाठी सोबत आहे आमच्यासोबत, सगळं आमच्यासोबत आहे, खाण्यापिण्या सगळं.
बरोबर. मग जरांगे पाटील मागं सांगितलं तेव्हा सगळं तुम्ही साहित्य सगळं घेऊन या म्हणून तुम्ही सगळं म्हणजे
टोटल आम्ही पिठासोबत, पिठासकट सोबत आणलंय.
गॅस वगैरे,
गॅस सोबत, गॅस सुद्धा शेगडी आहे ना आमच्यासोबत, गॅस शेगडी सोबत आहे सगळं खाण्यापिण्या.
गॅस शेगडी समजा. बरं बरं. तुम्ही काल केव्हा निघले होते?
काल 9 वाजता, म्हणजे 9ला हजर तिथं.
आंतरवालीहून.
नक्कीच आपण जर या ठिकाणी पाहिलं तर थोडंसं सरकार लांब लांब सरकार थोडं या पण ही आपण सध्या जर स्थिती पाहिली आपण तर ही गाडी आहे टू व्हीलर गाडी आणि या टू व्हीलर गाडीवरती कशा पद्धतीने पूर्ण त्याची ही तयारी करण्यात आलेली आहे. बॅग आहे, या पूर्णपणे पीठ असेल, तेल असेल, मीठ असेल, पूर्णपणे ज्या ज्या लागणाऱ्या ज्या वस्तू आहे खाण्यापिण्याच्या पूर्ण वस्तू ज्या आहेत ते यात याच्यामध्ये ठेवण्यात आलेल्या आहे. पाण्याची देखील पाण्याची बकेट आहे, आंघोळीला ही देखील बकेट आहे, कॅन आहे तेलाची, अजून पीठ सगळं सामान याच्यामध्ये पूर्ण आहे. म्हणजे कोणतीही गरज जी आहे तर केव्हाही काही लागलं कुठेही थांबून त्या ठिकाणी ते झोपू शकता, आराम करू शकता आणि पुढे जे जरांगे पाटलासोबत ते पुढं निघू शकता. पूर्ण तयारी सध्या या ठिकाणी बघायला <clears throat> सध्याला आपल्याला बघायला मिळत आहे. सर्वात महत्त्वाचा विषय हाच आहे की मंत्रिमंडळाच्या बैठका सुरू आहे, मात्र या बैठकीनंतर तरी हे मराठा बांधवांना manoj jarange पाटील यांच्या नेतृत्वामध्ये मुंबई जाण्याची गरज पडेल का किंवा त्या अगोदरच आरक्षण मिळेल, आता हेच बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.